कर. Cheese okay.
बराबर, Okay बराबर.
So guys, आपला जो डिश आहे तो सक्सेसफुल झालेला आहे.
हम्म लय भारी आहे.
So let's eat.
Pens
Extra नाही, एक एक्स्ट्रा पेन, एक पेन रेग्युलर आणि एक extra pen pencil.
एक एक्स्ट्रा पेन
Okay, अजून इरेझर, माझी फाईल आणि खालची वाली आहे गौरांची.
आणि पेन्सिल एक आणि एक इरेजर.
गौरांशला सध्या फाईलचा काही यूज नाही आहे, तरी पण तो भांडतोय की मला फाईल पाहिजे म्हणजे पाहिजे. पण आणली आहे, सो त्याला हीच फाईल यूज करावी लागणार आहे, मी ही देणार नाही आहे. So now books time. So guys, आता आमचे ऑटो आले, सो आता मी जाते. So hey guys, welcome back to our channel. So this is ASHRAIKENI. So guys, आज आहे फिफ्टीन्थ ऑफ जून संडे आणि उद्या आहे sixteenth of June Monday. So उद्यापासून आमच्या ज्या स्कूल्स आहेत त्या रिओपन होणार आहेत आणि आम्ही पुढच्या स्टँडर्ड्समध्ये ट्रान्सफर होणार आहोत. सो मी जाणार आहे नाईन्थ स्टँडर्डमध्ये आणि गौरांश जाणार आहे फिफ्थ स्टँडर्डमध्ये. सो हा व्लॉग आपला असणार आहे आमच्या स्कूलच्या फर्स्ट डेचा किंवा स्कूलच्या फर्स्ट डेच्या प्रिपरेशनचा, तुम्हाला जे नाव द्यायचं ते तुम्ही देऊ शकता. आणि येस, सो आज आम्ही काहीतरी स्पेशल बनवणार आहोत. गौरांशचा आयडिया आहे की आपण french fries बनवूया, पण आम्ही काहीतरी वेगळा ट्राय करणार आहोत. आम्ही आज चीजी french fries बनवणार आहोत आणि तुम्हाला पण दाखवणार आहोत आम्ही कसं बनवतोय. सो येस, चला आपण बघूया पुढे पुढे कसं कसं काय काय होतं आहे. आपली ही रेसिपी सक्सेसफुल होते का नाही ते पण आपल्याला पुढे पुढे समजेलच. सो हा ब्लॉग पूर्ण बघा आणि ह्या ब्लॉगला खूप सारा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आम्ही french fries बनवायचा प्लॅन करतोय आणि यांनी कशाला हे कापले?
मी एवढे गाईज कापले तरी मला मारते.
ते french fries size आहे का? हे काय कापलंय बाळा?
हो.
आणि त्यांनीच हे पण सोललाय पण पण सगळा सगळा वाटोळा करून ठेवलाय. कसं कसं केलंय बाळा? बावळट.
सो हे गाईज, आमची दीदी आता बनवतीये रेसिपी, चला बघू.
हे
हम्म, भारी कपतीये.
तुझ्यामुळे माझं चुकतंय. जाड कापायचं सोडून मी बसले बारीक कापत.
बाळा काय करतो तू?
मी बटाटा सोलते.
येते का सोलायला?
मग येते ना.
नाही.
बघू बाळा कसं सोल.
बघा दीदी असा बोलून बोलून दीदी माझा कॉन्फिडन्स तोडतो दरवेळेस.
तो तो लय झाला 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 चल.
तिकडे हो लांब.
गाईस सोलते बघा कसं, ब- दाखवू नाही. यो यो असं सोलतात, या असं असतं. तो तो बघ.
मग असं तर सोलतो की.
हा, आता उलटा सोलत होतास. अजून तसाच सोलल तो पाच मिनिटांनी परत. घाण इकडे उडतय.
बाळा, असा नसतो सोलायचा.
असं तर सोलायचं.
लागल पोटावर.
जाऊ दे पोटात.
पेट में से सब बाहर आएगा तेरे फिर. हम्म.
जो जो खाया है तूने.
क्या खाया है आज?
हम्म? कोलबी.
और?
मच्छी.
कुठली मच्छी?
काट्याची.
काट्याची कुठली मच्छी असते?
ज्याला काटा असतात.
सगळ्याच मच्छीना काटा असतात.
झाला का नाही सोलून?
अरे हो की.
<laughs> कधी होईल?
जरा थांबा. ए यार, ये कैसे कर लेती है अपनी मम्मिया.
पटकन चल, मला झाला माझा कापून, तास झाला सोलतोय.
अरे हो ना. कुठं तास झाला? पाच दहा मिनिटं तर झाली.
चल चल पटकन. गाईज, अर्धा बटाटा सोललाय मम्मीने.
दाखव. हम्म.
अ मम्मी नाही मिनी या.
मम्मीने जळलं नाही. सो गाईज, आता आमची कटिंग जी आहे ती झालेली आहे french फ्राईजची आणि मी आता एक कॉर्नफ्लॉवरमध्ये ते मिक्स करते, पण because of की जास्त आहेत मला मिक्स करता येत नाही.
सो आणि गाईज, मी जेव्हा बटाटा कापत होतो माझ्या हातालाच कापला.
आणि बाळाची हाऊस झालेली आता पूर्ण. मगाचपासून लय नाचत होता, मला पण कापायचा आहे मला.
आतापासून आतापासून मी काहीच नाही कापणार.
झाला
हो झालं. आयफोन.
बस ना.
हम्म.
बैठ बाई, मी पण एक असं
टाक अजून. हम्म.
सो गाईज, आता मी तेल गरम करत ठेवलंय आणि आपले कॉर्नफ्लॉवरमध्ये पण मिक्स करून झालेलं आहे. सो आता तो तेल गरम झाला की आपण फ्राय करू. तर चीजचा स्लरी बनवून घेऊ, पण मैदा नाही, त्यात पण फ्लॉ कॉर्नफ्लॉवर यूज करायला लागेल.
पैदा चाईदा.
हम्म.
चलो. सो गाईज, तेल जो आहे तो आपला तापलेला आहे. सो एक एक करून आपण सोडूया. सोडूयात म्हणजे french फ्राईज फ्राय करायला टाकले. So it's getting fried. आपल्याला बनवायची चीजची स्लरी पण. सो आपल्याकडे ना हे नाही आहे, काय बोलतात, मैदा अवेलेबल नाही आहे. सो आपण हे यूज करणार आहोत, वीट फ्लॉर, गव्हाचं पीठ यूज करणार आहोत.
बू चक्कड मच्छन
नीट हलव ना बाळा.
असं
सो गाईज, आम्ही यात ना नाही टेकत,
टेकाल बिकल खलती करायच्या नादात
असं पकड. सो गाईज, आम्ही ना याच्यात गव्हाचं पीठ, तेल, तेलात गव्हाचं पीठ, त्याच्यात दूध मिक्स करून हलवलं आणि त्यात चीज क्यूब टाकलं आहे आणि इथे आमचे french फ्राईज पण होत आहेत. सो अजून थोडेसे क्रिस्पी पाहिजेत आपल्याला. सो आता आम्ही फटाफट, आपल्याला अजून काय नाही करायचं आहे, याच्यात थोडासाच मिल्क ॲड करायचा आहे.
पलटी केला.
सो अशा प्रकारे हे एवढे सगळे french फ्राईज फ्राय करू आणि मग आपण भेटू. सो गाईज, आपले french फ्राईज जे आहेत ते सगळे रेडी झालेले आहेत आणि आपण जी चीज बनवले ती पण मी वरून टाकलेली आहे आणि विथ सॉस सर्व केलं आहे. सो गाईज, आपली फायनली डिश रेडी झाली आणि आता टाईम आहे जजमेंटचा. सो त्यासाठी आपण आलेलो आहोत आपले मेन जज, खूप जास्त चवीचे जज गोरांश केनी. सो आपण आलो आहे इथे आता याच्याकडे आणि यांनी डिश टेस्ट केली, त्याला खूप जास्त आवडलेली आहे. त्याला चीज पण खूप जास्त आवडलं आहे. व्हीट फ्लॉरपासून केलं तरी पण मस्त झालं आणि डिश सक्सेसफुल झाली आहे. जसं की तुम्ही आता बघितलं, आम्ही डिश बनवली, खाल्ली, सगळं झालं आहे आणि उद्या जसं की स्कूल उद्यापासून चालू होते, सो आम्ही उद्याची तयारी करतो आहे. उद्याच्या स्कूलला जाण्यासाठी पॅकिंग करतो आहे बॅग्सची. सो तुम्हाला पण दाखवतो काय काय भरतो आहे आम्ही फर्स्ट डे ऑफ स्कूलसाठी. किती एक्सायटेड आहोत, खूप जास्त. त्या प्रकारे आता आम्ही पॅकिंग करणार आहोत आणि गोरांश आता सध्या अभ्यास करतो आहे, उद्याची तयारी चालू आहे त्याची पण. सो थोड्याच वेळात आपण पॅकिंग करायला घेऊया आणि मी तुम्हाला दाखवते की आम्ही काय काय पॅक करणार आहोत. Let's go. Guys, या बघू शकता, ही आहे गौरांशची बॅग, ही आहे माझी बॅग आणि खूप खूप जास्त मेस झाला आहे आमच्या सगळी जी स्कूलसाठी आम्ही जी शॉपिंग केली, आमच्या बुक्स वगैरे सगळं क्राफ्टिंगचं सगळं सगळं सामान असंच पडलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप खूपच जास्त मेस दिसतंय. सो आता आपण हा मेस थोडा खाली करणार आहोत, म्हणजे की रिकामा करणार आहोत. थोड्याशा ज्या बुक्स आहेत त्या उद्या ने न्यायला लागणार आहेत आपल्याला. सो त्या आपण काढूया बाहेर. चला बघूया कसं कसं काय काय होतं. आम्ही इथे माझ्या टेक्स्टबुक्स आणि आहेत गौरांशच्या स्कूलमधून भेटलेल्या वर्कबुक्स अँड ऑल. मी माझ्या वर्कबुक उद्या नाही नेणार आहे, टेक्स्टबुकच नेणार आहे, कारण first day, so I think so less teaching होईल. सो आणि हा आहे आमचा या वर्षीचा स्टडीचा सगळं, म्हणजे क्राफ्ट वगैरे सगळं सगळं नोटबुक सगळ्याचा काय बोलू शकतो, पिटारा.
पिटारा
काय काय आहे ते पण तुम्हाला मी दाखवते. सो हे आहेत craft papers A four size आणि हे glitter paper A four size, project papers, file paper, फाईल्स ही आहे गौरांशची फाईल.
paper papers आणि नाही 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 नाही, ही दीदीची आहे, ही माझी आहे, ही माझी नाही, ही माझी आहे.
गाईज, हा खोटा बोलतोय कारण नाही, ती माझी आहे फाईल. नो बाळा, माझी फाईल आणि खालची वाली आहे गौरांशची.
नाही,
गौरांशला सध्या फाईलचा काही यूज नाही आहे, तरी पण तो भांडतोय की मला फाईल पाहिजे म्हणजे पाहिजे. पण आणली आहे, सो त्याला हीच फाईल यूज करावी लागणार आहे, मी ही देणार नाही आहे. सो नाव बुक्स टाईम. काही पेन्सिल बॉक्सेस. या आहेत गौरांशच्या बुक्स, या आहेत त्याच्याच बुक्स आहेत, माझ्या खाली आहेत I think so.
माझ्याच आहे. मा उई मा
Guys, तुम्ही बघू शकता गौरांशच्याच किती बुक्स आहेत. आणि हे आम्ही काही नेम स्टिकर्स पण आणलेत.
स्टिकर्स.
So these are my books. Doms. Last year मी क्लासमेटच्या यूज केलं, so now I am using Doms.
हे आता खाली बुक्स आहेत, ते मी नाही काढत. आणि इकडे आहेत काही पेन्स, स्केच पेन, हायलायटर्स वगैरे वगैरे वगैरे. सो हे मार्कर्स आहेत, मार्कर्स आहे, व्हाईट बोर्डवाले मार्कर्स आहेत, सो ते मम्मीचे आहेत. हे आमचे pen, blue. This is my. No, mummy पण माझी क्लास घेते ना, मम्मीसाठी आणला ह्यो. माझ्यासाठी आहे. मला जास्त आमची भांडणं होतात. यो माझ्यासाठी आणला, दीदीसाठी. यातला काहीच नाही आणला यो. और सगळं माझ्यासाठी आणला. नाही, दोघांसाठी आणला. नाही, कारण हो, दोघांसाठी. अजून काय आहे? हे I think so red pen आहे. मग माझ्या काय कामाचे नाही. आणि इकडे हे तीन पॅकेट्स जे तुम्ही बघताय, नाही, हे तीन पॅकेट्स आहेत, बॉक्सेस मीन्स. हे आहेत यूज अँड थ्रोवाले असतात ना ते, हे माझे आणि दीदीचे. ते मम्मीला क्लासेसला यूज होतात, सो मम्मीला तेच लागतात. आणि हे आहेत काही मार्कर्स आणि व्हाईटनर, रबर, स्टिकी नोट्स. हे आहेत गौरांशचे. पण नाही, सॉरी, काय टेप, सेलो टेप्स आहे, हायलायटर्स, हे दीदीचे स्केच पेन, सेलो टेप्स पण आहेत, मला आणले. हे बाळासाठी क्रेयॉन्स, ग्लिटर पेन आणि हे स्टिकी नोट्स, हे पण माझ्यासाठीच आहेत. बघू बघू. हां, हे गौरांशचे आहेत, हे वाले पण आणि हे माझे. एकच बंडल आहे, एकच. आणि पण तुम्ही बघू शकता की माझा डिझाईन म्हणजे माझा थोडासा स्टायलिश आहे आणि असं काय नाही, सिम्पल वाले स्टिकी नोट्स आहेत. सो येस, परत या डिझाईनवाला सेलो टेप, सीझर दोघांना दोघांना. त्याच्यानंतर परत एकदा माझा आहे पेन, माझा आहे अजून एक. आणि इकडे काय आहे दिसत नाही मला. फेविकॉल आहे काही. सो हा एक असतो, तो आमच्या घरातच असतो, जो घरी प्रोजेक्ट वगैरे यूज होतो, त्यासाठी आम्ही एक मोठा आणतो. आणि दोघांसाठी एक ते तुम्ही बघू शकता, दोघांना स्कूलला न्यायला आणलेले आहे, ते चार आहेत. आणि स्टॅपलर आहे, स्टेपलर पण आणला आहे. आणि स्केच आणि अजून एक टेप, या छोटा आणि एक मोठी स्केल. आणि ह्यो माझ्यासाठी आणलाय पोस्टर. पोस्टर कलर नाही आहेत का? आहे पोस्टर कलर, ट्रान्सपरंट आहे पण पोस्टर कलर. आणि ही माझी जॉमेट्री. हा आहे गौरांशचा जॉमेट्री बॉक्स. माझा पण आहे, मी कुठे ठेवलाय? कुठे ठेवलाय माझा? आणि yes, अशा प्रकारे एवढा सगळा आमचा स्टेशनरी आहे. सो बघा.
गौरांशचा जॉमेट्री बॉक्स कस कुठला, एक मिनिट बघू आपण.
हो हो
क्लासमेटचा आहे आणि हा पण छान आहे, तरी पण गौरांशला माझावाला पाहिजे. माझा आहे डॉम्सचा, त्याचा क्लासमेटचा आहे, तरी पण त्याला माझावाला पाहिजे आणि मी तो देणार नाही.
अरे कसा बसतो कसा?
काय आहे गौरांश तू असा?
ए ज्यादा बोल मत, एक ही फटके में सारा हिला दूंगा तेरे को.
Shut up.
Bro.
Nonsense.
What sense?
Here it is.
हे बघा, ही छोटीशी लीड पेन्सिल आहे, पण माझ्या काही कामची नाही आहे.
आणि याच्यात टू इन वन स्केल भेटले, म्हणजे फिफ्टीन इंचवाली पण, fifteen sorry centimetre not inch, fifteen सेंटीमीटरवाली पण आहे आणि त्याला मोठी करून थर्टी पण होते.
माझ्या आहे. हे बघा, हे बघा, मोठे पण करू
मी आता हा बॉक्स, हा जॉमेट्री बॉक्स या बॉक्समधून बाहेर काढताना फाडला, पण it's okay, कारण आपल्याला तो बॉक्स घेऊन नाही जायचा आहे, नुसता जॉमेट्री बॉक्स घेऊन जायचा आहे स्कूलला. आणि yes, how it is. So याच्यात मला काय काय भेटलं ते पण मी तुम्हाला सांगते. इरेझर बोला, इरेझर, शार्पनर आणि हे दोन टूल्स तर कॉमन आहेत आणि स्केल्स पण कॉमन आहेत. पण यात मला एक स्केच पेन, एक मार्कर पण भेटला आहे आणि pencil also common. So yes, मला ह्यात दोन इन्ग्रेडियंट्स, not material, दोन मटेरियल अजून भेटले. आणि गौरांशला काय भेटलंय? त्याला ना कंपास नीट अरेंज पण करता येत नाहीये आणि तो चाललाय कंपास घेऊन स्कूलला, तिथे बसून सगळा हरवून. सो गौरांशला काय काय भेटलं ते पण बघू आपण. हवे ॲज युजल राऊंडर, पेन्सिल आणि याला लीड पेन्सिल भेटले, sharp sorry sharpener, eraser.
Yes, done. So guys, असा काहीसा आहे आमचं उद्याचं सामान. सो यातलं सगळंच नाही न्यायचं आहे आपल्याला, थोडं थोडं सामान न्यायचं आहे. सगळ्या बुक्स पण नाही नेणार आहेत, काही बुक्स नेणार आहोत कारण आम्हाला टाईम टेबल भेटेल. सो आम्ही नंतर टाईम टेबलच्या हिशोबात बॅग भरू, पण आमच्याकडे सध्या टाईम टेबल नाही आहे. सो येस, आता आपल्याला जे हवं आहे ते आपण भरूया. Let's go. आधी आम्ही सगळी आमची बॅग जी आहे ती पॅक करतो आणि मग तुम्हाला दाखवतो की आम्ही काय काय घेतलं. Okay, let's go. Guys, we are done with our packing आणि दोघांच्या पण बॅग्स ज्या आहेत त्या पॅक झालेल्या आहेत. आणि पहिले बाळा दाखवेल त्याची बॅग, काय काय पॅक केलं त्याने.
शकतो. दोन एक्स्ट्रा पेन्स,
एक्स्ट्रा नाही, एक एक्स्ट्रा पेन, एक पेन रेग्युलर आणि एक एक्स्ट्रा पेन पेन्सिल.
एक एक्स्ट्रा पेन हां, आणि पेन्सिल एक आणि एक इरेजर.
ओके, अजून इरेझर, अजून काय नाही,
अजून काय आहे बाबा? काय अजून अजून काय हम्म.
काय नाही.
ते
शाळेची बॅग भरली ना नक्की मला
हो, शाळेची
काहीच नाही. आणि जॉमेट्री बॉक्स हा काढ ना.
जिओमेट्री बॉक्स. अच्छा, असं.
नुसतं तसंच ठेव. सो हा आहे जॉमेट्री बॉक्स. सो येस,
छप्पा खोल. अरे झाला ना तो. Here it is. काहीच नाही. हां, नोटबुक्स भरायचे आहेत, पण त्या मम्मीकडे आहे लिस्ट, सो मम्मी भरेल त्याच्या आणि मम्मी घरात नाही. आणि या आहेत workbooks. Main important thing in rainy season is umbrella. So सगळ्या वर्कबुक्स नाही भरल्यात, फक्त मेन मेन जे आहेत हातात, लाईक लँग्वेज सब्जेक्टच्या आणि दोन हिस्ट्री आणि सायन्सच्या. Hindi, English, E V S one means science, Marathi आणि E V S two is history. So this is बाळाची बॅग बघू शकता तुम्ही केवढीशी आहे, एक नंबर. आणि माझा बॉक्स का दाखवते आता मी तुम्हाला, थांबा.
त्याची रिॲक्शन बघा गाईज माझी बॅग बघून, कारण त्यांनी काहीच नाही एवढा भरलाय तेवढा मी भरलाय. आणि सो मी तुम्हाला दाखवते आता माझ्या काय काय. सो
पेन्स एवढे.
एवढे pen, four colour pens, green, red, black, blue आणि one extra pen of blue pencil. आणि यातच थांब ना जरा, थांब ना, धीर धर. अरे कुठे गेला? हां ठीक आहे, चलो यात नाही. आणि जॉमेट्री बॉक्स, त्यानंतर मागे एक सेकंड हा, sticky notes, glue, whitener, sharpener, eraser पण आहे. हां, शार्पनर अँड रेझर, इरेझर बंद कर. आणि these are my notebooks. सध्या मी चारच घेतल्यात, सो उद्या सुरुवात करू आपण. जसं जशा ज्या ज्या सब्जेक्टला किती किती पेजेस लागणार आहेत त्या हिशोबात उद्यापासून स्टार्ट करू. फि- सध्यासाठी मी फोर बुक्स घेऊन ठेवल्यात. आणि this is my umbrella. So ही आहे माझी अम्ब्रेला. आणि बंद कर. This is last one. थांब ना. यात आहेत सगळ्या text books. So because of time table नाही आहे, सो त्यामुळे मी सगळ्या टेक्स्ट बुक घेतल्यात. आणि मी दाखवते कोणकोणते आहेत. Geography, maths two, maths one means algebra, geometry, English, Hindi, science and technology, history and political science and Marathi. So this is my bag which is packed for tomorrow. अशा प्रकारे बाळाची आणि माझी जी बॅग आहे ती पॅक झालेली आहे.
अशा प्रकारे बॅग पॅक झाले. सो आता याच्यानंतर आज तरी काय व्लॉग घ्यायला नाही आहे माझ्याकडे. सो हा व्लॉग इथेच संपेल की नाही ते मला पण नाही माहिती, ते तुम्हाला रात्री समजेलच, थोड्या वेळात समजेल म्हणजे. आणि हा व्लॉग आणि first day of school vlog सोबत येईल किंवा वेगवेगळा पण येईल. सो स्टे ट्यून आणि बघत राहा. कसा वाटला हा व्लॉग ते मला कमेंट करून सांगा. माझा इन्स्टा पेज अश ट्वेंटी टू मला पण फॉलो करा. कधीपासून आपले फोर के झालेत इन्स्टाला, पण वाढतच नाही आहेत पुढे फॉलोअर्स, तुम्ही फॉलोच करत नाही आहे. सो प्लीज प्लीज फॉलो करा आणि लवकरात लवकर टेन के करा. जाऊ द्या, पहिले फाय के तरी करा. सो येस, अशा प्रकारे स्कूलची तयारी झालेली आहे. सो आपण भेटूया डायरेक्ट थोड्या वेळानंतर किंवा उद्या. बाय बाय. सो हे गाईज, तर आज आहे next day, sixteenth of June, Monday, आणि आज आहे आमची स्कूल. सो आम्ही मगा मी उठले सहा वाजताच. सो आता माझी आंघोळ होऊन वेण्या घालून झाल्यात आणि मी टिफिन बॉटल पण भरून झाले. सो मी तुम्हाला दाखवते. आणि येस, सो आता मला रेडी व्हायचं आहे. अजून मी फुल रेडी नाही आहे. फुल रेडी होऊन मग तुम्हाला भेटते. सो आपण आज स्कूलला जायला रेडी आहोत. हा आहे माझा लंच बॉक्स, बॉटल. अजून मला दही घ्यायचं आहे, सो दही पण घेऊ. जाताना घेईन मी दही. सो येस, अशा प्रकारे माझा जो लंच बॉक्स आहे, बॉटल सगळं भरून झालं आहे. फक्त मला रेडी व्हायचं आहे आणि मग आमची ऑटो आली की जाऊ. सो गाईज, आता मम्मी माझा टिफिन करून झाला आहे मम्मीचा आणि आता मम्मी इकडे चपात्या करते.
माझ्यासोबत माझी मम्मी पण लवकरच उठते.
सो गाईज, आता आमचे ऑटो आले. सो आता मी जाते लवकर लवकर. सो हे गाईज, सकाळी मी स्कूलमधून आले, आल्यानंतर रेस्ट करून रेडी होऊन परत क्लासेसला गेले आणि आता क्लासेसवरून आले आहे. सो सकाळी मी स्कूलमधून आल्यावर काय दाखवलं नाही, कारण माझ्याकडे काहीच नव्हतं दाखवायला. डेली रुटीनच चालू होतं आणि तुम्हाला माहिती आहेच माझं डेली रुटीन काय आहे. सो त्यामुळे मी काही ब्लॉग केला नाही, पण आता मी करते, कारण आता हा ब्लॉग एंड करते आहे. सो येस, अशा प्रकारे असा होता माझा स्कूलचा फर्स्ट डे. आणि कसं वाटलं तुम्हाला माझा हा ब्लॉग, कशी वाटली तुम्हाला माझी स्कूलच्या फर्स्ट डेची तयारी? मी सगळं दाखवलं आहे, बॅग पॅकिंगपासून सगळं सगळं दाखवलं आहे. सो हे सगळं तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कमेंट करून सांगा. या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. माझा इन्स्टा पेज Ashu twenty two thousand ट्वेल्वला पण फॉलो करा. आणि तुमचा स्कूलचा फर्स्ट डे कसा होता, तुम्ही काय काय तयारी केली स्कू तुमच्या स्कूलच्या फर्स्ट डेसाठी ते पण कमेंट करून सांगा. आणि याच्यानंतरचा ब्लॉग कधी येईल, येईल का नाही लवकर ते पण मला नाही माहिती, पण स्टे ट्यून राहा नेक्स्ट ब्लॉगसाठी पण. हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आतासाठी बाय बाय.